पुण्यात वाढत्या सिलेंडर दरावरती ठाकरेंच्या शिवसेनेनं आंदोलन केलंय. कार्यकर्ते आक्रमक झाले. यावेळी रस्त्यावर चूल पेटवून निषेध देखील व्यक्त करण्यात आलाय. पुण्यात ठाकरे गटानं रस्त्यावर चूल पेटवून यावेळी आंदोलन केल्याचं पाहायला मिळतंय. गॅस दरवाढी विरोधात हे आंदोलन केलंय.
जो सिलेंडर 806 रुपये होता तो सिलेंडर कालपासून 855 रुपये झालेला आहे. त्यामुळे आम्ही हे आंदोलन करतोय. सीएनजी असेल, एलपीजी असेल, पेट्रोल असेल, डिझेल असेल, हे आज सगळं सगळ्या पद्धतीने महाग झालेलं आहे. गोरगरिबांनी करायचं काय, सामान्य जनतेने करायचं काय? अच्छे दिन येतील, अच्छे दिन येतील या आम्ही या भ्रमात होतो, पण अच्छे दिन मला वाटतं आता भूतकाळात जमा झालेले आहेत. अच्छे दिन आता परत कधी येणारच नाहीये. आणि लाडक्या बहिणीला जर तुम्ही 1,500 देत असाल तर एका हाताने तुम्ही लाडक्या बहिणीला 1,500 देताय आणि तिच्या त्याच दुसऱ्या हाताने तुम्ही पैसे वसूल सुद्धा करताय.